काय मागितलं देवाला?
सुन्या, आज भैयासाहेब काय करतील रे राधासोबत?
<laughs> अरे काय करणार आहे ती, कबड्डी खेळतील.
कबड्डी घरात असते होय रे?
अरे काय लहान आहेस का रे तू, आता केवढा मोठा झाला. हा कबड्डी नाही तर काय खेळणार? बघ की कशी मजा येते आज रात्री, नुसतं आवाजच आवाज.
घरात? हा.
हा.
योगी पैसे ऐक, तुम्ही तुमचा कार्यक्रम उरका, खायचं प्यायचं आणि फुलं जे बी मिळतील फुलं ते घेऊन यायचे आणि आपलं बेड सजवायचं. आलं लक्षामध्ये? वैभव काम करून घे एवढं.
हा, लवकर या.
अजभाऊ
काय
या लगेच चालू, ठीक आहे.
लगेच कामाला लागायचं.
माझ्यासाठी नाईन्टी साईडला ठेवू का?
औ हां.
काय?
इथे का बसलोय आपण?
वातावरण बघ ना कसलं मस्त आहे.
वातावरण मस्त आहे, पण आपल्याला उशीर पण होतोय.
जाऊन दे ना, होऊन दे ना उशीर.
अगं उशीर झाल्यावर काय होतंय ना तुला माहित नाही. हा,
जाऊन दे की. हे राहून दे इथं.
या चष्म्याचं काय करू मी आता?
राहून दे की तुझ्यापाशी.
मी नसतो वागवत. हां, हाय का रोसायला काय झालं लगेच?